श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या आठ नोव्हेंबरला म्हणजेच शनिवारी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला गणाधिप चतुर्थी या नावाने ओळखली जाते गणाधिप चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते हा दिवस भगवान श्री गणेशाला समर्पित आहे हे व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात गणपतीला बुद्धी आणि विवेकाची देवता मानले जाते आणि या दिवशी केलेल्या व्रतामुळे श्री गणेशाच्या पूजेमुळे बुद्धी आणि विवेक वाढतो या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला इच्छित फळ प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात गणाधिप संकट चतुर्थीचं व्रत हे पुत्रप्राप्तीसाठी आणि मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी मुलांच्या प्रगतीसाठी देखील खूप महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणून या दिवशी जर आईने व्रत केले तर त्या व्रताचं फळ हे तिच्या मुलांना मिळत असते गणपती बाप्पांना विघ्नहर्ता आणि अडथळे दूर करणारा देवता म्हणून मानले जाते आणि म्हणून कोणत्याही नवीन शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते जेणेकरून त्या कामात कोणतेही अडथळे हे येऊ नये संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते असे म्हटले जाते धार्मिक दृष्टिकोनाने गणाधीप संकष्ट चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात या दिवशी काही उपाय केल्याने व्यक्ती धनवान होऊ शकते असे देखील म्हटले जाते आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत शनिवार गणाधिप चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण अकरा तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल तर असा हा अकरा तांदळाचा उपाय कसा करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या, या व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहेत हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनोभावे केला तर शंभर टक्के तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या नक्कीच दूर होतील आणि तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल तर बघा तांदूळ जो असतो तर हा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो आणि म्हणून गणपतीच्या पूजेमध्ये तांदुळाचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो कारण जेव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा करतो तेव्हा बाप्पांना अक्षदा म्हणजेच तांदूळ जे आहे तर ते अर्पण केले जाते त्याशिवाय बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही आणि चतुर्थी ही तिथी श्री गणेशाला समर्पित आहे या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी आपण या तांदुळासंबंधित काही उपाय जर केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्याला त्या उपायाचं शीघ्र फळ प्राप्त होते तांदूळ जे आहे तर ते गणपतीला अर्पण केल्या जाणाऱ्या एकवीस वस्तूंपैकी एक आहे आणि म्हणून तांदळाचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठे आहेत तांदूळ हे सर्व धान्यांमध्ये अतिशय पवित्र धान्य मानलं जातं आणि म्हणून त्याचा उपयोग जो आहे तर तो पूजेमध्ये केला जातो जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि तुमची इच्छा तुम्ही पूर्ण होण्यासाठी अगदी शंभर टक्के आणि प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु तुम्ही कितीही कष्ट केले आणि कितीही मेहनत करत असेल परंतु तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा अकरा तांदळाचा उपाय नक्की करा हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल मग तुमची इच्छा धनप्राप्तीची असेल लक्ष्मीप्राप्तीची असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल पतीची प्रगती होण्याबद्दल असेल स्वतःचं घर होण्याबद्दल तुमची इच्छा असेल शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील आणि प्रयत्न करूनही त्या अडचणी या कमी होत नसेल तर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुमची अडलेली सर्व कामं जी आहेत तर ती पूर्ण होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर अगदी थोडंसं पंचगव्य हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे नसेल तर तुम्ही फक्त शुद्ध पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालेल यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहेत गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्याने अभिषेक करायचा आहेत आणि अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर पठन पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नम या बाप्पाच्या महामंत्राचा जप करायचा आहेत अभिषेक केल्यानंतरनं जे अभिषेक केलं तीर्थ असणार आहेत पाणी असणार आहे तर ते घरातील सर्वांना तुम्हाला तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे आणि बाकीचं पाणी हे तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फुले वाहून धूप धीप अगरबत्ती ववळून घ्यायची आहेत जास्वंदाची फुलं तुमच्याकडे असतील तर ती अर्पण करा नसेल तर इतर कुठली फुले असतील तर ती तुम्ही अर्पण करू शकता गुळखोबऱ्याचा मोदकाचा तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच सकाळी केला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळीसुद्धा हा उपाय अगदी साडेनऊ दहा वाजेपर्यंत करू शकता उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा तांदूळ लागणार आहेत अकरा तांदूळ घेताना तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत तुटलेले फुटलेले खंडित तांदूळ घेऊ नका जर तुम्ही या उपायामध्ये खंडित तांदूळ जर वापरले म्हणजे तुटले तांदूळ जर वापरले तर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते आणि म्हणून असं म्हटलं जातं की गणपतीच्या पूजेमध्ये कधीही खंडित तांदूळ जे आहेत तर ते वापरू नये जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना पूजेच्या वेळी अक्षता अर्पण करतात तेव्हा सुद्धा तुम्हाला अखंडच तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचे असतात म्हणून हा उपाय करण्यासाठी देखील तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून ते तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला लाल पिवळे बनवायचे आहेत त्याच्या अक्षर तुम्हाला तयार करायच्या आहेत यानंतर हे अकरा तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत जिथे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा तुमच्या देवघरामध्ये केली आहे तर तिथे समोर तुम्हाला आसन टाकून आसनावरती बसायचं आहे यानंतर तुम्हाला बप्पासमोर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे बप्पांची पुन्हा एकदा हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहेत आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे सर्वप्रथम तुम्हाला हे फूल जे आहे तर ते बप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहेत आणि यानंतर जे अकरा तांदूळ आपण घेतले आहेत ज्याला हळद कुंकू लावून तुम्ही लाल पिवळे केलेले आहेत तर त्यातील एक तांदूळ हा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे तर मंत्र असा आहे इदम अक्षतम ओम गण गणपते नम हा मंत्र म्हणायचा आणि ती अक्षदा तुम्हाला त्या जास्वंदाच्या फुलावरती बप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहेत पुन्हा दुसरा तांदूळ हातामध्ये घ्यायचा इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा तांदूळ अर्पण करायचा असे तुम्हाला एक एक करून अकरा तांदूळ जे आहेत तर ते अकरा वेळा याच मंत्राचं पठन करून बाप्पांच्या चरणी त्या फुलावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत आता तुम्ही म्हणाल की अकरा तांदूळ एकाच वेळी हातामध्ये घेतले आणि एकाच वेळी अकरा मंत्राचं जर पठण केलं आणि एकाच वेळी ते अकरा तांदूळ अर्पण केले तर चालेल का तर नाही आपल्याला प्रत्येक तांदळाला एक मान द्यायचा असतो त्या अक्षर असतात आणि त्यांचं खूप महत्त्व असतं आणि म्हणून आपल्याला एक एकच तांदूळ जो आहे तर तो मंत्र बोलून अभिमंत्रित करायचा आहेत आणि तो तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचा आहे यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर पठन पठण करायचं आहे ओम गण गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहेत आणि दोन्ही हात जोडून आपल्या मनातील जी काही इच्छा आहेत जी अपूर्ण आहेत तुम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे परंतु ती पूर्ण होत नाही तर ती इच्छा तुम्हाला बाप्पांकडे पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत आणि यानंतर हे तांदूळ दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायचे आहेत दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत त्याची एक पुडी तयार करायची आहेत आणि जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते तांदूळ तुम्हाला तसेच तुमच्याजवळ ठेवायचे आहेत तुमच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा घरात ठेवायला जागा असेल तिथे ठेवायचे आहेत आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ते तांदूळ जे आहेत ता तर ते बप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन बप्पांना अर्पण करून यायचे आहेत तर अशा पद्धतीने हा अकरा तांदळाचा उपाय जो आहे तर तो आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे खूप प्रभावी उपाय आहेत आणि हा जो उपाय आहे तर हा अनेक जणांनी केला सुद्धा आहे आणि त्याचं फळ जे आहे तर ते सुद्धा त्यांना प्राप्त झालेलं आहे फक्त कोणतीही सेवा आणि उपाय करताना आपल्या मनामध्ये एक श्रद्धा आणि निष्ठा असायला हवी विश्वास असायला हवा तरच या उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते तसेच या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर तुम्ही नक्की व्रत करा या व्रताचे अनेक फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात जर तुम्ही व्रत करणार असेल तर हे व्रत दिवसभर करून संध्याकाळी सोडले जाते परंतु संध्याकाळी हे व्रत सोडताना चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते तरच त्या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळते आणि म्हणून चंद्रदोय जो आहे तर तो साधारण रात्री आठ वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि म्हणून एक वाजून आठ मिनिटांनी चंद्राची पूजा करायची आणि यानंतर तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे आणि जरी तुम्ही उपवास करणार नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा आणि आरती जी आहे तर ती नक्की करा त्याने सुद्धा आपल्याला या चतुर्थीच्या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत असतं तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा जरा तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ